Grade P S I Pralhad मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कालच माझा जळगाव एस पी सोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या पी एस आयला सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि जो लीगल कारवाई आहे ते जळगाव पोलीस त्याच्यावर अटकच केली आहे, सगळी करतच आहे, पण प्रशासकीय कारवाई म्हणून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. एकच महिन्यामध्ये त्याची रिटायरमेंट होती, पण तरीही त्यांनी जर असा प्रकार केला आहे तर त्याला त्याचा परिणाम शंभर टक्के भोगावा लागेल.
सर, काही अ, पूर्वीचे काही गुन्हे काही लक्षात आलेत का तुमच्या?
पूर्वीचे त्याच्यावर काही असा रेकॉर्डमध्ये गुन्हे नाही आहे आणि हा जो गँग पकडला आहे जळगावमध्ये तीन चार महिन्या अगोदर सदर बाजार पोलीस स्टेशनने तोच गँग आपल्या बस स्टँडमध्ये त्यावेळी भरपूर काही एक दीड महिना चोरी चालली होती, त्यावेळी सर्वात प्रथम सदर बाजार पोलिसांनी त्या गँगला पकडला होता आणि त्यामध्ये आपले पाच सात केसेस मला वाटते उघड आले होते.
हे सदर बाजारलाच कार्यरत होते ना मांटे?
हे कर्मचारी सदर बाजारलाच कार्यरत होते, ग्रेड पी एस I होते, ए एस I.
तसे तर तर त्याच्याशीच निगडीत असू शकतं, कारण आपल्या बस स्टँडला जे झाले ते त्यांच्याशी निगडीत असू शकतात.
हा. नाही नाही नाही, पण बस स्टँडला पण हेच गँग चार जो तीन चार लोक जळगावमध्ये अटक झाले त्यापैकी काही लोक कॉमन आहेत. तर ती गँग आता दोन तीन महिने जेलमध्येच होती, आता सुटल्यानंतर त्यांनी ही प्रकार जळगावमध्ये केला असेल, पण हा कशाला इन्व्हॉल्व झाला आणि कशा इन्व्हॉल्व झाला ते जळगाव पोलीस करत आहे तपास. मी एस पी साहेबांशी तिकडच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्याची जो प्रशासकीय चूक आहे अटक झाल्यामुळे त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याची प्राथमिक चौकशी प्रोबेशनरी I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल जो अंबडला आहे त्याच्याकडे देण्यात आलेली आहे. जो काही डिपार्टमेंटल स्ट्रॉंग ॲक्शन घेता येईल ते आम्ही घेणार.
सर, काल ते ऑन ड्युटी होते का ते ज्यावेळेस तिकडे गेले त्यावेळेस?
गैरहजर होते.
गैरहजर होते.
तर नोटीस तामीलसाठी गेले होते काही पथक वगैरे असं?
नाही, नो, एक पथक गेला होता अगोदर, तो पथक शनिवार रात्री परत आलेला आहे.
त्या पथकात यांचा पण सहभाग असेल.
त्या पथकामध्ये चार लोक होते, तो पण होता, पण ती पथक ऑलरेडी शनिवारी आलं होतं, त्याच्यानंतर तो गैरहजर होता.